जीवनामध्ये कटु गोड आठवणी अशा नेहमीच असतात. कसं असतं आहे की नाही, निर्मळ मन मनास भेटले की संवादातून आध्यात्मिक समाधान मिळते, आत्मिक समाधान मिळ भेटते आणि त्यातून आनंदी ऊर्जा निर्माण होऊन सारेच छान वाटायला लागते. तसंच आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात औषधाच्या गोळीसारख्या. कडू गोळी चावली नाही, गिळली जाते. तसेच जीवनात अपमान, अपयश, धोका यासारख्या कटू गोष्टी सरळ गिळाव्या गिळाव्यात. <clears throat> त्याला चावत बसू नये. त्याला चावत बसलात आठवण राहत, आठवत राहाल तर जीवन कधी कडू होईल, आणखीनच कडू होईल, हो की नाही? त्याच्यात गोडवा येईल का? नाही. प्लेटभर शिरा खाताना आपल्याला रवा, काजू, बदाम दिसतात, पण त्यामुळे शिरा गोड झाला आहे ती साखर मात्र कुठे दिसत नाही. लक्षात ठेवा, काही माणसे आपल्या आयुष्यात अशीच साखरीसारखी असतात, पण ती कधीच दिसत नाहीत. मात्र त्यांच्या असण्यामुळे आपले आयुष्य गोड होते, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे, हो की नाही? आनंद पैशावर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक फुगा मुलगा घेऊन खुश होतो, तर दुसरा तो विकून खुश होतो आणि तिसरा त्याला फोडून खुश होत असतो. मग अशी तीन प्रकारची माणसं असतात की नाही आपल्या जीवनामध्ये? मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत ती घंटा वाजत नाही, कवितेला चाल नाही तोपर्यंत तुम्ही गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनासुद्धा किंमत नाही, तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी. जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहेत. ते आधी परीक्षा घेतात व नंतर धडा शिकवतात. शब्द कोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तर आयुष्याची कोडी सोडवताना सहनशीलतेची कसोटी लागते. ज्याच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, ती माणसे आपल्याला बाकी फक्त जग आहे आपलीशी वाटतात, आहे की नाही? बाकी जग आहे त्याच्यात आपण आहोत असंच मला वाटतं. म्हणून अशी माणसं नेहमी आपल्या जवळ असू द्यावी, त्यांना कधीही विसरू नये आणि आपल्या जीवनाचा आधार आणि आधारस्तंभ ती असतात हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. माझे नाव सौ Pramila Ravindra Brahmankar.
जाऊन मडके माऊ.
हा, घे जाऊ आता तिच्या तिचं तोंड घे ना.
हा घ्या आता तुम्ही पण घ्या. हा
ओ गेलो का?
आला. अरे वा, तेच ना.
ते हात हात थांब. सर, तू तू पकड, तू पकड, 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 पकड तिच्या हातात, तिच्या हातात पकडला.
नको चालू.
ते दे सर, दे का हिच्याकडे दे.
ए माझी चिऊ, ए ग ए ग जीव, तू खाऊ खाते, खाऊ तू खाते, एक माझ्या सारूला खाऊ घालते, माझी सारू खाऊ घालते तुला.
इकडे बघ सर, इकडे बघ.
चला पुढे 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 चला.
नाही, एकमेकाला खाऊ घालता पाहिजे.
झाला ना मग काय?
हम्म भरपूर आला.
चला ना.
हम्म, धर. घे ग.
चल तू पकड, पकड पडत.
ती हातात देते का माझ्या?
दे का सर, दे का, दे का तिच्याकडे दे ना.
नाही, जाऊ दे, तिलाच दे.
चल तो झाला. हा, आता दे, आता दे आजीकडे. ए दे दे दे, धर धर धर.
नको नको, खाऊ दे खाऊ दे.
तो तुझ्या हाताला टोचतं का पायावर?
खाते का ग एक फोटो घ्या, एक Photo photo.
हा काय फोटो. चलो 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 चलो. चाहतो रे, चाहतो रे.
ए माझे काऊ, ये माझे चिऊ, माझ्या चारू जवळ जातो का तू? माझ्या चारू जवळ जातो का तू?
जा सर, घे का सर, घे सर, इथे घे सर, सर
चारू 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 चारू, ये ये ये, घे ग. ये एक दोन तीन चार, सारे पक्षी आले बघा.
पकड सर, इकडे बघ, इकडे बघ. दे ना सर, जाऊ दे ना.
एक दोन तीन चार, सात.
अगं ते सर जाऊ दे. ए ए नाटक तिच्याजवळ शिफ्ट केला तिला.
कसा शिफ्ट
तिच्याकडे दे ना, दे ना तिच्याकडे दे.
असं लवकर काढ.
हा
हा ते होत आहे नख.
या ग या ग साऱ्या जणी, या ग या ग साऱ्या जणी,
फोटो नाही, हे व्हिडिओ.
या ग या ग साऱ्या जणी.
सर इकडे बघ.
बोलतो. हॅलो
हॅलो
हॅलो,
हॅलो
कसं छान बोलतो बघा ना.
तो माझी कॉपी करतोय, तो मला माझी कॉपी करतोय. छान बोलत होता.
नाचतो नाचतो नाचतो.
अरे वा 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 वा, अरे
टू टू राणी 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 राणी
न्यायचं का आपल्या घरी? हा, आपल्या घरी न्यायचं का?
राणी राणी राणी. हा, गुड गर्ल. टुक टुक स्वा सु एसु
कसं आहेत ना? हम्म.
सुई
हे उघडायचं
सुई सुई सुई. अरे बा.
याला बघ बोकड्याला.
एप पप पप पप
चल चल
या ग या ग साऱ्या घरी करू झोपाची लागली
वरती बघ, इकडे बघ, पकड. ते पांढरं काढला त्याच्याशिवाय ते कसं येतील? काढलं का?
सारूच्या हातावर दिले, दोन्ही हातात धरायचं, दोन्ही हातात असं असं पकडत ते बघ.
असं वरती. अरे गर्दीतून बाजूला जराशी, तिकडे सर जराशी तिकडे तिकडे ते यार ते छत्रीमुळे घाबरतात होते.
ते त्यांची छत्री आहे ना.
ओ छत्रीवाले छत्रीमुळे ते पळतात पळतात तिकडे.
अ छत्री बंद करा. ये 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 ये.
अगं ते काढणार त्याच्याशिवाय येईल का?
हा,
नाही येणार तो.
सर बोलो सर,
सारू ये बघ, आले बघ.
इकडे इकडे पटकन ये इकडे, इकडे ये ना,
कुठे टाकल्या बिया?
यो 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 यो
तिने घेतल्या माझ्याकडून.
इकडे ये ना. इतकं नाही घ्यायचं का, थोडंसं घ्यायचं.
हा ना,
हा दोन्ही हातात थोडं. हा दे.
यो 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 यो
यो यो यो यो.
टाक एका हातात टाक बघ ते.
यो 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 यो.
आजीकडे जा, तशी आजीकडे तोंड कर, आजीकडे तोंड कर.
हा हा, यो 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 यो, खा खा, हे खा.
अरे वा, हा काय छान खातो.
थोडं टाक माझ्याजवळ, थोडं टाक, थोडीच टाक ना. आणि इतके जास्त काय करायचे त्याला, दोन दाणे असले तरी चालतं. बस केलंय केलंय.
काय नाही.
बाबा उचला उचला.
ये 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 ये. ओ आमच्या हातात द्या हो.
ये येईल का?
फोटो काढायला.
काढला ना यांनी काढला.
आला का?
यो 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 यो. बाबा उचला.
कोणाला?
हा, धर धर हे बघ.
चला म्हणजे तो घेईल तो वाला तो वाला.
हा, तो बघ.
काढला का फोटो?
त्याला नाही, त्याचा आहे त्याच्याकडे, याच्याकडे नाही.
माझ्या याच्यावर काढा.
टुटू.
त्या जवळून काढायला पाहिजे.
खाली इकडे इकडे
थोडा हात
हा, आलाय तो जवळून आला.
तू सर सर जागी
याच्यातलं काढा.
टुटू.
सर जागी
तुमचा थोडा हात खाली घ्या.
खाली घे. घे घे लक्ष हा, घे घे.
टुटू.
काढला का?
येते ना.
टुटू.
ते काय ते दोन ते नाही आले फक्त हे आले.
हा. उतरत नाही तो खाली.
सर हा हा, घे घे मला घे.
घेतला.
मागे सरकतो.
इकडे बघ ना.
टुटू.
काढला का? माझ्याकडे बघ,
येत नाही ते खाली.
हा, चावता तो.
पोटं भरलेच नाही.
माझ्याकडे बघ.
एकच उपाशी
जा रे त्याच्यावर जा.
चावलं.
एकच उपाशी दिसतो, बाकी सगळ्यांचे पोटं भरलेले दिसतात.
चावतंय ते. पकड पकड पकड.
बघा, मागे सरकतो तो.
मिठू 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 मिठू
हात लाव, हात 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 लाव, हात लाव.
मागे सरकतो.
मिठू.
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव इकडचा.
काढला का?
इकडचा हात लावा, इकडचा हात लावा.
काढला का? थांबा एक.
हा.
हा, थांबा एक मिनिट.
टुटू.
काढला का?
नाही.
हा हा
आमचा आला का?
हो.
आला येईल.
आ.
काढला.
आला आला आला.
एक मिनिट हा. देतो तुमच्या हातावर बरोबर देतो मी.
कोण लकी राहिला?
थांबा थांबा, मी हातावर देतो तुमच्या.
कोण लकी? यांचा आला. घेतला घेतला.
उतर खाली, उतर खाली.
तुमच्या हातात कसा आला हो?
अरे खाली उतर ना, खाली उतरतच नाही तो.
खाल्ला खाल्ला.
ये घे.
उतर खाली.
माझा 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 माझ्या हातात.
हा, गेला बघा.
गेला, जाऊ दे.
घे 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 घे.
तुमच्याला द्यायचे का?
हा.
हा, घे घे. ये अशी ये.
इकडचा नाही येणार तो, त्याला मिळतंय ना तो घेणार नाही. हा पकड.
हा, आला.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ व्हिडिओ. जा ना, पकडला. त्याला घेतो बाय. आम- आम्ही यात तो काय आले पाहिजे ना. काय आलं?
उडला.
गेला.
गेला पण घेतला का व्हिडिओ?
एक मिनिट धर, तो येईल.
ठीक आहे.
सगळ्यांचे किती चांदा केले तर.
राहू दे, चल ठीक आहे.
बाबा टरबूज पाहिजे.
सर कुठे नाही.
हा पण अगं बाई, त्याचं पोट भरलंय. पोपटच येते.
दाखव दाखव, लक्ष दाखव, दाखव ना.
बाबा. टुटू. टुटू.
अरे
थांब,
टुटू.
येईल येईल.
येईल, थांब.
टुटू.
ते लांब जा ना, लांब जा. थांब, इकडे आण, इकडे आण. हा, जा.
टुटू. टुटू.
काय येत नाही तू?
ती घाबरते तिकडे याला. चाल इकडे आण. हे पाय, हे पाय, यात येईल पाय.
या.
हा, तू हाय त्या रेनकोटला घाबरते. हा.
अरे वा वा वा, माझी चारू. छान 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 छान. तू पण ये रे. बघ चारू, किती छान छान खाऊ घालते तुला, आहे की नाही? कावळा आला ग चिमणी आली.
सर, इकडे बघ. ए अगे, माझ्या डोक्यात डोक्यावर बसला, डोक्यावर बसला.
अरे वा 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 वा.
घरी घेऊन जा आता.
अरे वा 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 वा.
माझ्या डोक्यावर बसला आता.
अरे वा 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 वा.
सर, इकडे बघ, इकडे बघ सोनू, सोनू इकडे बघ ना.
नको, ते काटा आहे तिला, त्याच्यात हात
फक्त थोडं इकडे बघ, थोडंसं इकडे बघ, बघ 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 बघ. हा, ते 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 ते
घाल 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 घाल. ये ग चिवचू, खाऊ खाऊन घे चारू चारू.
दोनच ट्रे का खायला द्यायचे? दोनच ट्रे.
अरे वा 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 वा.
बाबा, बाबा इथं
कुठे?
ते पाहिजे.
काय पाहिजे? ते खायला ठेवायचं, ते पक्ष्यांचं खायचंय.
ते येते, त्याच्यामुळे बोलते.